पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द व खडकदेवळा बुद्रुक या दोन गावांना जोडणाऱ्या रस्त्यावर असलेल्या हिवरा नदीच्या पुलाची उंची वाढवून मिळावी, तसेच या नदीमध्ये असलेल्या घाणेरी वनस्पतीमुळे पुराचे पाणी वाहून जात नाही, म्हणून या घाणेरी वनस्पतींचा नायनाट करावा अशी मागणी खडकदेवळा ग्रामस्थांनी केली असून पुलाची उंची वाढवून न दिल्यास भविष्यात येणाऱ्या सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. कारण पाचोरा तालुक्यात खडकदेवळा खुर्द बुद्रुक ही दोन गावे असून या दोघं गावातून उत्तर दक्षिण अशी हिवरा नदी वाहते. या नदीचा उगम जवळच असलेल्या मराठवाड्यातील अजिंठा डोंगरातून असल्याने या डोंगर परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे हिवरा नदीला मोठा पूर आल्याने खडकदेवळा खुर्द व खडकदेवळा बुद्रुक गावांना जोडणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्याने दोन्ही गावांचा संपर्क तुटला असून सतत 2 दिवसांपासून दळणवळणाचे मुख्य रस्ते बंद झाल्याने शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान तसेच गावातील दूध भाजीपाला शेतातच पडून आहे. तसेच गावातील आजारी रुग्णांना दवाखान्यात जाण्यासाठी अडचणी येत आहेत. यामुळे गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन अस्तव्यस्त झाले आहे.
नमस्कार, मी खडकदेवळा खुर्द येथील गजानन मंगरुळे. आम्ही सर्व ग्रामस्थ इथे उभे आहोत. या खडकदेवळा बुद्रुक आणि खडकदेवळा खुर्द असे आमचे दोन गाव आहेत आणि बुद्रुक गावामध्ये हायस्कूल शाळा आहे. आमच्या गावातील सर्व विद्यार्थी त्या शाळेत जातात, परंतु असं काही पाऊस आला की दोघं गावाचा रस्ता बंद होतो. आता हा एकदम कमी उंचीचा पूल आहे. या पुलाहून विद्यार्थी जात पण नाही, येत पण नाही. त्याच्यामुळे आज शाळेला सुट्टी दिली सरांनी की तुम्ही येऊ नका बा. पालकांना फोन केलं की शाळेत येऊ नका, तुमच्या पुलावरनं पाणी वाहत आहे. आणि दुसरी गोष्ट, दवाखाना हा तिकडे पाचोरा जाण्यासाठी व्यवस्था STची त्या गावातून असल्यामुळे दवाखान्यात जर कोणी आजारी वगैरे पडलं तर ती सुद्धा एक मोठी समस्या उद्भवते. आणि त्या गावाची शेती इकडे असल्यामुळे दूध व्यवसाय, दूध आणण्याचा व्यवसाय इकडे असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना सुद्धा इकडे येता येत नाही. जर कदाचित आले तर गुरं ढोरं वाहून जाण्याचा धाक असतो. तर त्यामुळे आम्हाला हा जो पूल आहे दोघं गावांना जोडण्याचा, डोंगरगाव आहे, खडकदेवळा खुर्द आहे, या दोघं गावांचा रस्ता या पुलाहून तिकडच्या गावात जातो. तर हा पुलाची उंची वाढवून मिळायला पाहिजे, कारण की शाळेची मुलं जात नाही, कोणी आजारी पडलं तर खूप मोठी समस्या होते. जर आम्हाला हे उंची वाढवून मिळाली नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये याच्या आधी ढोरं वाहून गेलेले आहेत, फरशून माणसं वाहून गेलेले आहेत.
पूल उंच पाहिजे. जर आम्हाला या पुलाची उंची वाढवून दिली नाही तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही मतदान करण्यापासून बहिष्कार टाकू सर्व ग्रामस्थ. तर आमची लोकप्रतिनिधींना विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या या पुलाचं काम करून देण्यात यावं. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे. आज शाळाच बंद केली सरांनी.
नमस्कार, मी आप्पा तेली, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. बघू शकता, आज इकडं मराठवाड्यामध्ये ढगफुटी झाली आमच्या नदीच्या उगमावरती. तर ही घाणेरी वनस्पती अशी आमच्या नदी पात्रात, तर या घाणेरी वनस्पतीचा लवकरात लवकर प्रशासनाने त्याचा निर्णय घ्यावा आणि याच्यामुळं आमच्या गावाला धोका आहे, कारण या घाणेरी वनस्पतीमुळं जे नळकंडे ते ब्लॉकेज झालेले आहे, त्या ब्लॉकेजमुळे मागे वसारा त्याचा जात आहे. तर प्रशासनाला एकच विनंती, गावामध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे आणि याच्यामध्ये पहिलेच गुरंढोरं वाहून गेलेले आहेत. तर सरकारला एकच, प्रशासनाला एकच विनंती आहे का लवकरात लवकर या घाणेरी वनस्पतीचा विल्हेवाट करायचा आणि आम्हाला या पुलावरून जाण्याची एक मोठी एक हे आहे, तकलीफ आहे. तर याच्यामुळे आम्ही तुम्ही सांगू इच्छितो, या पुलाचं लवकरात लवकर प्रशासनाने काम करायला पाहिजे आणि याची उंची वाढवून आम्हाला पाहिजे.